उपस्थित सर्व साधक भक्त,
तुम्ही उभे राहा.
भारतीय आत्मोन्नती विश्वशांती सद्गुरू सेवा मंडळ, घडशेत, जिल्हा नाशिक या संस्थेच्या पेठ, कपराडा, दिंडोरी, सुरगाणा आणि त्र्यंबकेश्वर या तालुक्यातील आपले परमपूज्य गुरुवर्य ब्रह्मलीन रामदास महाराज बागुल यांच्या जे दिंड्या निघतात, म्हणजे बाबा असतानापासून, आणि यावर्षी सर्व साधक भक्तांच्या वतीने दिंडीसाठी एक चांगल्या प्रकारचा दिंडीसाठी रथ तयार केलेला आहे. आणि तो रथ करण्यासाठी आपल्या तालुक्यातील केळवेरील येथील भागवत विठ्ठल दळवी आणि तुम्ही?
हिरामन कांडोळे.
हा, हिरामन कांडोळ.
अधिक सात जण
हे दोन प्रमुख, पण यांच्यात पवार साहेब आणखी.
एक प्रमुख अजून
त्याचप्रमाणे अनेक भक्तगणांनी हा रथ बनवण्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. आणि जो रथ अतिशय उत्कृष्ट असा तयार केलेला आहे, त्या कारागिरीबद्दल, त्या कलेबद्दल आपल्या सर्व भक्तगणांच्या तर्फे, साधकांच्या तर्फे त्यांचा या ठिकाणी त्र्यंबक नगरीमध्ये श्री गुरु निवृत्ती नाथांच्या पंचक्रोशीमध्ये सानिध्यामध्ये आणि त्यांचं संस्थेच्या वतीने, साधक भक्तांच्या वतीने त्यांचं यथोचित असा सत्कार करण्यात येत आहे, तो त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. तो सत्कार आपल्या संस्थेचे माजी मुख्य ट्रस्टी हरिभक्त परायण सीताराम महाराज चौधरी हे त्यांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. उठा बाबा.
बुक्का लावला, लावला, फक्त हार आणि शाल.
पाटील या ना, तुम्ही पण या ना.
पाटील साहेब.
उभे राहा ना इकडे.
पाटील साहेब, एक जणाला तुम्ही द्या ना.
हात लावा तुम्ही, असं लावाच लागतं. या पुढे.
बाबा इकडे.
करा हात लावा. तुम्ही
बाबा इकडे पहा.
एक नारळ दे.
निवृत्तीनाथ
महाराज की जय. सद्गुरु सच्चिदानंद मूर्ती केरोबा महाराज सद्गुरु गुरुवर्य रामदास महाराज की जय.
की जय.
आणखी कोणी काही बोलायचं? चेतराम भाऊ बोलता तुम्ही?
बोला दोन.
सेवा मंडळ, नाशिक कार्यक्षेत्र परिषद, परमपूज्य कैलासवासी रामदास महाराज बागुल यांनी या भक्तिमार्गाचा वारसा या पेठ, सुनगाळा, दिंडोरी, कळवण, नाशिक या परिसरामध्ये जे काही भाविक भक्त बाबांनी आपल्या कष्टाने, तळमळीने, प्रेमाने तयार केले आणि त्यांचा हा वारसा आज परंपरेने चालत आहे. परंतु काही काल परिस्थिती नाजूक असल्यामुळे काही संस्थेमध्ये घडामोड झाली नाही, परंतु अलीकडे त्याच्यामध्ये काही आता बराचसा बदल झाला आणि म्हणून चालू वर्षी आपल्या ह्या दिंडीमध्ये जी काही प्रेरणा आहे परमपूज्य हरिभक्त परायण, काय महाराजांचं नाव?
भागवत विठ्ठल दळवी.
भागवत बाबा दळवी यांनी आपल्या मनपूर्वक सेवेला प्रारंभ करून या निवृत्तीनाथांच्या पालखी रथाची त्यांनी कष्टाने आणि काळजीपूर्वक जी काही कीर्ती या ठिकाणी आपल्या डोळ्याला दिसते, त्यांच्या ह्या पुण्याईमुळं, बाबांच्या सहकार्याने, मातोश्रीच्या सहकार्याने, सगळ्यांच्या प्रेरणेने या ठिकाणी ती वास्तू आज आपल्या या निवृत्तीनाथांच्या प्रांगणामध्ये आणि उभी आहे. आणि म्हणून त्यांचा असाच त्यांना बाबांनी पुन्हा आशीर्वाद देवो आणि त्यांच्याकडून चांगलं कार्य घडावं अशी आपल्या ह्या संस्थेमार्फत मी त्यांना आणि विनंती करू की भगवंतानी चांगली बुद्धी देऊन चांगलं कार्य करावं, असं सगळ्यांच्या ठिकाणी भगवंतानी चांगलं कार्य घडवून आणण्यासाठी चांगले विचार, चांगली बुद्धी देऊन हे कार्य पुढे जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत या कार्याला कुठल्याही प्रकारचा डाग लागता कामा नये. हा परमार्थ म्हणजे फार वेगळा आहे. परमार्थ महाधन जोडू देवाशी चरण व्हावे या जतन या उपाय लाभाचे. परमार्थासारखं संसारात जीवन नाही. आणि म्हणून सर्वांच्या ठिकाणी मी या ठिकाणी परमपूज्य हरिभक्तपरायण वाळकर गुरुजी यांनी मला ज्या काय दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करतो. आणि या भारतीय आत्मनिधी विश्वशांती सद्गुरू सेवा मंडळ या कार्यरत असलेल्या सर्व भक्तांना मी प्रणाम करून का आपल्याला पुन्हा भगवंताने अशीच निवृत्तीनाथांची चालना देऊन पुढे या कार्याला चांगली गती यावी, भरभराटीस जावं असं मी सगळ्यांचे चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विनंती.
सर्वांना आपल्या ज्ञात असणाऱ्या अशा भारतीय आत्मज्योती विश्वशांती सद्गुरू सेवा मंडळ घनशेत यांच्या संचलित हा रथाचा कार्यक्रमाचा आज आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार करत आहोत. त्यांना या ठिकाणी आज बाबाची जी पिंडीची यात्रा आहे, पदयात्रा आहे, त्याच्यात जे कार्यकर्ते आहेत कारमाळचे, त्यांनी सर्वांनी बाबांनी त्यांना एक प्रकारची ईश्वराने त्यांच्या मनात प्रेरणा देऊन आणि ही सुंदर अशी दिंडी करण्याचे त्यांना अभिमत केलं. कारण तुम्हा आम्हाला ज्या या ठिकाणी पायी येण्याची भगवंताच्या दर्शनासाठी आपण या ठिकाणी येणार आहे, जे मुख्य बाबाचा उद्देश, बाबांनी त्या ठिकाणी पायी दिंडी आपल्याला तीर्थ यात्रा घडवली आणि असणारे आपल्यामध्ये द्वेष संकल्पना, आपली जुनी रूढी आदिवासींची याला थोडासा तिलांजली दिली आणि म्हणून आज आपण या वारकरी संप्रदायामध्ये फार मोठं मोलाचं योगदान करणारे आपले महंत रामदास महाराज बागुल बाबा आणि तसेच ताराई त्यांच्या हाताला हात म्हणजे खांद्याला खांद लावून त्यांनी आजपर्यंत या ठिकाणी दिंडीचं आपलं सहकार्य केलेलं आहे. हा ज्यावेळेस तुम्हाला असं एक अभिमानात सांगायचं, बाबांनी कुठे राहिले, कुठे काय केलं, कुठून हे केलं आणि प्रस्थान त्यांनी घनशेतला स्थापन केलेलं आहे आणि ती एक सगळ्यांनी तिथली जबाबदारी तुमची माझी सगळ्यांचीच आहे. या रथाबद्दल थोडंसं सांगायचं झालं, यांचे कार्यकर्त्यांनी दत्त जयंतीला मला सांगितलं, बाबा तुम्ही या ठिकाणी वर्गणी द्या आणि हा रथ तयार करायचा आहे. पण मी माझी त्यांना अडचण सांगली, तुम्ही जसा रथ तयार करताना तसाच मी एक मंदिर घनशेतलं बांधतो, ती जबाबदारी माझ्यावर आहे. मग आमचे म्हणजे माझ्या मनोगत तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला वर्गणी देतो, तुम्ही मला वर्गणी द्या.
बरं का? आपलं काय होईल, मी एकटा आहे, पण तुम्ही 10 जणांची वर्गणी, त्याच्यामुळे तुम्ही रथ बांधा आणि मी तिकडं थोडंसं कोणतं तरी कार्य करतो. का कार्य करायचं असं माझ्या मनातलं हेतू तुम्हाला सांगतो. आज तुम्ही आम्ही जे संसारासाठी जीव काढतो ना, आजही मी प्रत्येकाला इथं पाहिलं, कीर्तनकार सांगतात.
मंडळी, भारतीय आत्मोन्नती आणि विश्वशांती सद्गुरू सेवा मंडळ नाशिक श्री क्षेत्र कार्यालय घनशेत या संस्थेच्या वतीने किंवा बाबांचे याच्याने प्रत्येक दिंडीमध्ये रथ झाले आणि रथ झाल्यानंतर काही माणसं चांगल्यासाठी करतात, ते वाईट म्हणून नाही, पण थोडा मनोगत व्यक्त करतो. कुठलीही गोष्ट जोपर्यंत कुणीही माणूस आपल्याला सतावत नाही, नाही का, हिनवत नाही, तोपर्यंत आपलं सत्य आपल्याला जाणवत नाही. आणि त्याप्रमाणे अनेक लोकांनी आम्हाला हिनवलं. तात्पर्य काय झालं, हिनवलं का, का रे तुम्ही आतापर्यंत ज्या मुळापाशी आहात, अधिष्ठान करून बसला आहात. आज जे म्हणे वेगळे निघले, मी निंदा म्हणून नाही त्यांची करत, वेगळे निघले, त्यांनी मंदिरं बांधले, त्यांनी रथ केले, सीताराम ते म्हणायचे लोक. आणि असं ते ठेमाजी बाबांनी एक दिवशी सांगितलं, चंद्रभाऊ, अरे लोक असे असे सांगतात का काय म्हणे, तुम्ही अधिष्ठान अधिष्ठान आतापर्यंत करत बसला, किती वर्षे झाले? तर बाबांना निर्वाण होऊन 32 का किती वर्षे झाले? हा, 32 वर्षे झाले आणि ही गुरु परंपरा 50 का 49 एवढी झाली, आतापर्यंत तिथली काहीच जो जीर्णोद्धार व्हायला पाहिजे हा होऊन राहिलेला नाही. का बरं का याची आता लोकांना काय सांगायचं, जो असो ते बाकीचं झालंय, पण मग आहे तिथे. तेव्हा मग हे मनावर धरलं, आमचे इंपाळ बाबा असतील, ठेमाजी बाबा, चंदर भाऊ, असे जे तिकडले आणि सर्व मग आमचे पाटील साहेब, आम्ही इकडं कळवलं. आणि मग माझे वडील बंधू इथे हिरामन भाऊ आहेत, त्यांना असं सांगितलं का बाबा, आमच्याही मनात असं आलंय का येडावाकडा आपण रथ बनवायचा आहे आणि तू जा आणि आपल्या मिस्त्रींना सांग का खांब कातून मिळतील का. आणि मग ते विचारायला गेल्यानंतर आमचे हे मिस्त्री दळवी भागवत दाजी आम्ही मेहुण्याने आहोत. आणि त्यांनी सांगितलं, म्हटलं आमची 3 वर्ष अगोदर ही संकल्पना आमच्या मनात आहे का आम्ही जाऊ, त्या फडामध्ये जाऊ आपण एक दिवशी. त्यांचे पार्टनर तुकाराम बाबा भोये पवार गडदुण्याचे, त्यांनी इतका मोठा योगदान दिला का दोघंही बापीले ते आले आणि यांनी ते मनावर कार्य धरल्यानंतर आम्हाला मुदत दिली फक्त त्यांनी, आम्ही 1 ते 2 तारखेला चालू करणार रथ मध्ये. कारण आज अहो आपल्याला नुसता परपंचच आहे, तर ह्या माणसाला आज सांगायचा झाला तर परपंचच आहे, पण दोन घरं चालू होती स्वतःची, तिथं कारागर लावून आणि ह्या कामाला ह्या माणूस याचा. शेवटी त्यांना ते कवर न झाल्यामुळं त्यांनी बाहेरहून जे मिस्त्री बोलवले, काय आपले कापूरण्याचे गवळी, विठ्ठल गवळी आणि तसेच एक कोपुर्लीचा भास्कर भाऊ तलवारे, असे एकंदरीत ते 7 मिस्त्री मिळाले. आणि जशी यांनी सुरुवात केली मसनी आणून, तसं आम्हाला त्यांनी म्हणजे एक वचन दिलं का तुमची दिंडी कधी निघणार आहे. तेव्हा आम्ही सांगितलं, भाऊ आमची दिंडी 20 तारखेला मुक्कामी घनशेतला जाणार आहे. आणि आम्ही पाटील बाबासाहेबांना म्हटलं होतं आम्ही सर्वांना का चालू वर्षी रथ आपला घनशेतहून त्र्यंबकेश्वरला जाणार. आणि मग त्याच पद्धतीने त्यांनी रात्र न पाहता दिवस इतका कष्ट हा करून आणि त्यांनी 18 तारखेला आपल्या हातामध्ये हा रथ दिला. आणि म्हणून त्यांचं भारतीय आत्मउन्नती विश्वशांती सद्गुरू सेवा मंडळ नाशिक श्री क्षेत्र कार्यालय घनशेत या सर्वांच्या वतीने मी त्यांचं आभार मानतो आणि दोन शब्द इथे संपवतो.